नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आज आपण दुबार पेरणीच्या हरभऱ्यामध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, तर आज या हरभऱ्याला 80 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. या 80 दिवसात अजूनही फुल आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे आणि हिरवागार आहे नाही का. आणि मला कमेंट येत होती शेतकरी मित्रांनो की तुम्ही तण नियोजन कसं केलं. बघा शेतकरी मित्रांनो, तण नियोजन माझ्याही शेतात तणकट आहे, कारण की हरभरा थोडासा लय वाढलेला होता. वाढल्यामुळे काही बारीक तण हे मजुराला दिसलं नाही, म्हणून ह्याच ओळीतनी तण आहे. हे बघा, माझ्या शेतातही तणकट आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. बघा, हरभऱ्यातलं तण नियोजन करत असताना पहिल्यांदा मी शेतकरी मित्रांनो 15-20 दिवसाचा हरभरा झाला होता, पहिल्यांदा मी डवरण केलं. डवरण आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, डवरा निंदाला खर्च कमी येतो आणि आपल्या हरभऱ्याला भर पण बसते बुडाला. तर डवरण केलं. डवरण केल्यानंतर मी पाणी दिलं. पाणी याच्यासाठी दिलं शेतकरी मित्रांनो की आपलं एकट दुक्कट हरभरा फुलावर सुटला होता, म्हणून आपण 41-40 दिवसानंतर आपण 37 दिवसानंतर आपण पाणी दिलं या दुबार पेरणीला. माझी व्हिडिओ पण असेल शेतकरी मित्रांनो. तर पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर 10 दिवस थांबलो शेतकरी मित्रांनो. 10 दिवसात ते जे काही बारीक तण होतं जे पूर्ण निघून आलं, वाढीला लागलं आणि ते हरभराही वाढून आला. जर तण बारीक असेल तर मजुरांना निंदता येत नाही शेतकरी मित्रांनो. तर तण वाढून आल्यानंतर आपण मजूर सांगितलं, मजुराच्या हाताने आपण निंदून घेतलं शेतकरी मित्रांनो. हरभरा वाढतच होता, हरभरा वाढीव अवस्थेत होता शेतकरी मित्रांनो. आणि एकदम जे काही बारीक तण होतं ते काही निघालं नाही हरभरा वाढल्यानंतर. जे मीडियम तण होतं, जे काही नजरीनं सुटलेलं आहे ते आता आपल्याला डोळ्यानं दिसत आहे शेतकरी मित्रांनो. तर पाहिजे असं तणकट नाही आपल्या शेतात, इथलं राहतच असते. तर अशा प्रकारे मी तण नियोजन केलं आहे शेतकरी मित्रांनो. तर एक डवरणीचा फेर आवश्यकच आहे. तर आता आपला हरभरा हिरवा आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा नाही का, फुल पण आहे, माल पण बऱ्यापैकी पकडलेला आहे नाही का. हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे बघा माल है ना. हे आपलं दुबार पेरणीचा आहे, आपण काठावर आहे. आहे सिरीज 8-8ची सिरीज आहे याला.
तर ह्या हरभरा तुम्हाला कसा वाटला? इकडलं वाढ पहा शेतकरी मित्रांनो, किती वाढला आहे ना, इकडला जास्त वाढला नाही का. आणि एक सांगतो शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला तळण आवश्यक आहे भरणीसाठी. म्हणजे जर ओलावा जास्त असेल ना शेतकरी मित्रांनो तर पाणी देऊ नका. हिरव्या अवस्थेत आहे. समजा आता 80 दिवस झाले, 80-85 दिवस झाले बघा, माझा हरभरा अजून काही हिरवा आहे. ह्या अवस्थेत पाणी देऊन काय होतं, तो हिरवाच राहतो शेतकरी मित्रांनो. ज्या ठिकाणी वयानी नसन येत ना त्या ठिकाणी हरभरा हिरवाच राहतो आणि घाटे येत राहतात आणि फुलं येत राहतात, तो वाढतच राहतो, तो वाढतच राहतो. जसं समजा आता इकडे बघा एक ठिगय आहे, एक ठिगय दाखवतो तुम्हाला, हिरवच आहे ते. तर तिथे एक कारण आहे तिथं हिरवं राहिला शेतकरी मित्रांनो. हे बघा, आता तुम्हाला हरभरा पूर्ण दिसत असेल, पूर्ण हिरवा आहे. 80 दिवसातही पूर्ण हिरवा आहे आणि फुलाची अवस्था आहे आणि माल पण पकडलेला आहे शेतकरी, तुम्हाला माल पण दिसत असेल. तर आता हे ठिगय तुम्हाला दिसत असेल, हे लहानचं ठिगय, हे बघा हिरवगार आणि बाकी काय पट दिसत असेल हे हिरवा. ह्या हिरवा काय आहे शेतकरी मित्रांनो, इथं आपली पाईपलाईन आहे, इथं आपली पाईपलाईन आहे. पाईपलाईन आणि ओलीत पा, जमीन पा कशी ओली आहे, हे बघा, आहे का नाही, हे बघा ओली आहे हे जमीन. हे जे हिरवं ठिगं दिसत आहे ना, इथं पाईपलाईन फुटली आहे आणि धीरे धीरे पाणी येऊन राहिलं, ओलावा कायमच आहे. तर आता काय होईल शेतकरी मित्रांनो, ह्या हरभरा वाढेल, खूप वाढेल, आपल्यापर्यंत येईल, कंबर कंबरपर्यंत येईल हा हरभरा. पण याला फुल येत राहील, घाटे येत राहील, घाटे भरणार नाही, घाटे भरणार नाही, क्वचितच घाटे भरणार कमी, ह्या वाढतच राहील, येल्या जाईल. त्याच पद्धतीने जर तुम्ही जर आता 70-75 दिवसात जर हरभरा असला, तुम्ही जर जमीन उरली आणि बम पाणी दिलं तर तो हरभरा असाच होईल शेतकरी मित्रांनो, वाढेलच, वाढतच राहील. अशी अवस्था होते मग आपल्या शेतामध्ये हरभऱ्याची. ह्या एक डेमोसाठी आहे शेतकरी मित्रांनो. इथं आता पाईप फुटला, आपल्याला लिकेज काढावं लागेल. आता हे ठिगं इथलं असंच राहील. आता समजा आता आपलं ओलीत बंदच होणार आहे आता 8-10 दिवसानं, तर पाणी येणारच नाही, तर बाकीचाही हरभरा आजूबाजूचा येऊन जाणार शेतकरी मित्रांनो. कारण की हे इच्छा इथंच आहे, लय मोठं ठिगं घेतलं यानं. हे बघा, याची पानाचा आकारही मोठा असतो, वाढतोय आणि बुडाले हे ठोकाही असतो शेतकरी मित्रांनो या, नाही का. हे बघा, म्हणून तुम्हाला सांगतो, जास्त पाणी दिल्यानं हरभरा आपला बिघडू शकतो शेतकरी मित्रांनो, आपलं व्यवस्थापनच बिघडू शकतो. तुम्हाला आता मी सांगितलं नाही का, आपल्या हरभऱ्याला पाणी हे मोजूनच द्यावं लागतं. जास्त पाणी झालं का अशी अवस्था होते. मग तुम्हाला वारंवार सांगत आहे, जास्त पाणी देऊ नका.
अशी अवस्था होते मग, नाही का. हे बघा, इथे माल चांगला कव्हर झालेला आहे आपला. असा हरभरा आहे शेतकरी मित्रांनो आपला, है ना. हे बघा, इथंही वाढलेला आहे, इथंही फुटली आहे पाईपलाईन असं वाटतेच मला. तर तुम्हाला ह्या जाकी आपला हरभरा ह्या जाकी तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, नाही का. आवडला का तुम्हाला? हे बघा, आता हे साईड बघा, हे साईड बघा, पा हे किती वाढलेली आहे का. इथं घाटे गिटे काहीच नाही, इथं घाटे काव नाही आहे. हे जे मी पालक मेथी समार टाकली ना, हे पालक मेथी समार आहे इथे. इथे जेव्हा मी पाणी देतो का नाही, हे पाणी हे फुटते, इथे पाणीच जाते. 2-3 वेळा पाणी दिलं आणि पाणी गेलं, म्हणून हे साईड जास्त वाढलेली आहे, तुम्हाला दिसत असेल आणि फुलच फुल दिसत असेल. असा फरक पडते शेतकरी मित्रांनो, है ना. पेरते वेळेसही म्हणजे जेव्हा आपण मेथी पालक समार टाकली तेव्हाही पाणी गेलं, नंतर 15 दिवसानं हे निघाली तर तेव्हाही पाणी दिलं आपण, दोन्ही वेळेस तिथं पाणी गेलं थोडं थोडं, म्हणून त्यांना काही जागा सोडली नाही. म्हणजे हिरवीच आहे बघा, काटच हिरवा आहे, है ना, आहे ना काटच. असा जास्त पाण्याचा फरक पडतो शेतकरी मित्रांनो. हे जे आहे आपल्याजवळ डेमो, हे डेमो लक्षात ठेवण्याची फार आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. असा पाणी पडते आणि आपण स्प्रिंकलरनं पाणी देतो, कवा कवा जास्त होते शेतकरी मित्रांनो, वावराच्या बाहेर निघते पाणी, नाही का. आता जिथे पाणी कमी आहे बघा, हे अवस्था बघा, जसं 80 दिवस आहे तशाच प्रकारे आपल्या हरभऱ्याची अवस्था आहे, नाही का. मालही दिसत आहे तुम्हाला, हे बघा, आहे इथे पाणी नाही तर माल आहे ना, आहे नाही का माल. हे बघा, आहे माल पकडला ना, हे बघा, आहे 6, हे बघा 8ची सिरीज आहे, हे बघा 8ची सिरीज, 1 1 2 3 4 5 6 7 8, आणि हे 2 10 आहे पकडत आहे. हिरवा आहे आणि तो पकडतेच, तो पकडतेच. ओल आहे अजून काही, खूप हिरवा आहे आपला हरभरा. आणि इकडे जसजशी ओल कमी झाली आहे आपल्या दुबार पेरणीचा प्लॉट आहे हे बघा, इथे माथा आहे तर ओल कमी झाली आहे, हे बघा कलर मारला आणि दाणे भरलेले आहे, है ना. 80 दिवसातच, तर तिथेही 80 दिवसात अशीच परिस्थिती होती. आता मी हे सांगितलं जमिनीचा फरक, हे बघा आपल्या वावरात बघा, है ना, ह्या जमिनीचा फरक आहे शेतकरी मित्रांनो. इथं आपली जमीन थोडीशी मुरमाटी आहे, हे बघा, आहे हे मुरमाटी जमीन आहे थोडीशी. जिथे पाण्याचा निचरा लवकर होतो तिथं माल लवकर येतो. हे बघा, तुम्हाला ऐकू नसेल येत शेतकरी मित्रांनो हवेनं, हे बघा आहे ना, हे बघा इथे हे जमीन थोडीशी मुरमाटी आहे. हे बघा, एक तुकडा पडलेला आहे, माल पूर्ण कव्हर झालेला आहे. हे फक्त इथं हिरव काळी माती आहे, इथच्या इथंच फरक, बाकी सबन काळी जमीन आहे. ह्याच एक डोया आहे आपल्या वावरात मुरमाटीचा, फक्त इथलाच, बाकी सब काळी माती. आणि वरतील हे दुसऱ्याचे शेत पूर्ण मुरमाटी आहे. इकडे हे पूर्ण मुरमाटी आहे, तिकडलं ह्या तिकडं वावर आहे एक, त्या वावरापर्यंत आपलं हे पूर्ण मुरमाटी जमीन आहे. हे पराठी मुरमाटी, हे मुरमाटी, तिकडली मुरमाटी, सब मुरमाटी. आणि बाजूचं शेत काही असा फरक पडतो. हे इकडं काळी काळी साल लागली मग काळी जमीन शेतकरी मित्रांनो. इकडं हे बघा इथपर्यंत आहे आपलं, आणि इकडे काळीच आहे. हे थोडंसं ठिके ठिके डोळे आहे आपल्या शेतामध्ये मुरमाटी. इथला फरक पडतो पाण्याचा. जिथे पाण्याचा निचरा लवकर होतो तिथे माल लवकरही येते आणि लवकर मालातनी फरकही देते, दाखवते, आहे का नाही? असं म्हणतो बा मी, दाखवतो आपल्या डोळ्यासमोरच आहे सगळं. तर आता सांगा मी माझा प्लॉट कसा दिसत आहे. आता मी वारंवार विचारत आहे, कारण की मी माझ्या प्लॉटची वाहवा करत नाही कधीच, नाही का? चांगला आहे म्हणून विचारतो, खराब असता तरी विचारला असता, कारण की आपलं चॅनलचं तेच काम आहे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न, उत्पन्न व्यवस्थापन कसं करता येईल आपल्याला, कारण की आपलं चांगलंच आहे ना. मी का विचारतो चांगला आहे का म्हणून, म्हणजे कोणाच्या नजरेत येते बा ह्या प्लॉटमध्ये अशी अवस्था आहे, असं झालं आहे, इथं काऊन झालं आहे, म्हणजे विचारत राहा, कमेंट करत राहा शेतकरी मित्रांनो, नाही का? लक्षात आलं पाहिजे ना आपल्या. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.